मी यापुढे विधानसभेची निवडणूक लढवणार नाही. मी विधान परिषदेचा सदस्य आहे आणि त्यामुळे हे सदस्यत्व असताना दुसरी निवडणूक आमदारकीची लढवणं योग्य होणार नाही आणि म्हणून मी निर्णय घेतला आहे की यापुढे आता विधानसभेची निवडणूक लढवणार नाही. तशी खासदारही माझ्या परिवारामध्ये आहे, त्यामुळे आता खासदारकीची निवडणूक मी लढवणार नाही. आणि मग छोट्या छोट्या निवडणुका ज्या आहेत त्या लढवण्याच्या संदर्भामध्ये बँक असेल, अन्य असेल, त्यामध्ये मी आहेच ऑलरेडी निवडून आलेला, त्यामुळे परत त्या संदर्भामध्ये आज तरी विचार करण्याचा प्रश्न नाही आहे.
हो, म्हणजे राजकीय संन्यास समजायचा.
मी राजकीय संन्यास घेणार नाही मरेपर्यंत. रोहिणीताईंनाही भारतीय जनता पार्टीमध्ये यावं असे आवाहन मी केलं होतं, परंतु रोहिणीताईंना ते मान्य नाही. रोहिणीताईंना त्या ठिकाणी शरद पवार साहेबांबरोबरच मी राहणार आहे असं त्यांनी मला सांगितलं. रोहिणीताईंचं लग्न झालेलं आहे, त्या वेगळ्या राहत आहेत, त्यांचं स्वतंत्र किचन आहे आणि त्यामध्ये त्यांना स्वतंत्र विचार आहेत. त्या लॉच्या पोस्ट ग्रॅज्युएट आहे आणि अनुभवी आहे, त्यामुळे त्यांनी त्यांचा निर्णय जो घेतला त्या निर्णयाला फारसा आक्षेपही मी घेतला नाही.
हो, आपला आता भाजप पक्षप्रवेश कधी होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, तर काही स्थानिक नेत्यांचा देखील याला विरोध असल्याचं चर्चा आहे.
आता काही विरोध वगैरे राहिला नाही. ही निवडणूक संपल्यानंतर तातडीनं हा प्रवेश होईल असं विनोदजी तावडेंनी सांगितलेलं आहे.
म्हणजे आपण अशा एक बातम्या चालत आहेत आता प्रिंट मीडियामध्ये की आपण असं म्हटलं की नरेंद्र मोदींना शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचा पाठिंबा घ्यायची गरज पडू शकते, अशा काही वृत्तपत्रांमध्ये बातम्या छापल्या
मला वाटतं बातम्याचा वि माझ्या बोलण्याचा विपर्यास केला असावा. नरेंद्र मोदींची आजची स्थिती जरी आहे तर चारसो पार, त्यामुळे त्या आणि देशातली स्थिती पाहता अशा स्थितीची त्यांना काही मदतीची आवश्यकता असेल असं मला वाटत नाही.
असं ते म्हटलं.
मोदीजींनी हे का म्हटलं हे तर मोदीजी सांगू शकतील. त्याचे अर्थ वेगवेगळे कोणाला लावायचे असते ते लागू शकतात, परंतु मला वाटतं की मोदीजींना या ठिकाणी कोणाच्या मदतीची आवश्यकता भासणार नाही एवढं बहुमत त्यांना मिळेल.
पण एकीकडे शरद पवारांनीही मधल्या काळात जे आहे काही लहान पक्ष विलीन करण्याचं विधान केलं होतं, त्यानंतर मोदीजींचं हे विधान आलं, कुठेतरी या विधानात या काही संबंध वाटतो आपल्याला?
नाही, राजकारणामध्ये लहान पक्ष मोठ्या पक्षात विलीन होणं, मोठे पक्ष बरखास्त होणं ही प्रक्रिया बऱ्याचदा यापूर्वी पण घडलेली आहे आणि या निरंतर चालणाऱ्या प्रक्रियेचा तो एक भाग असू शकतो आणि त्या माध्यमातून त्यांनी आपलं वक्तव्य केलं असावं.